नमस्कार. एकलव्य मॉडेल रेसी स्कूलच्या सर्व बाह्यस्रोत चतुर्थ श्रेणी कर्मचारी यांच्या मानधनात वाढ करा. आदिवासी विकास विभाग अंतर्गत येत असलेल्या एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूलमध्ये चतुर्थ कर्मचारी पदे रिक्त असल्याने महाराष्ट्र विकास ग्रुप कंपनी गंगापूर रोड नाशिक मार्फत बाह्यस्रोतद्वारे एकत्रित मानधनावर मनुष्यबळ पुरवण्यात आलेले आहे. यानुसार सध्याची स्थिती महाराष्ट्र विकास ग्रुप कंपनी नाशिक मार्फत चतुर्थ श्रेणी कर्मचारी यांना प्रति कर्मचारी व्यक्ती रुपये नऊ हजार व निव्वळ देयक रुपये आठ हजार पाचशे मानधन दिले जाते. तरी सध्याच्या परिस्थितीला पाहून महागाईच्या काळात आठ ते नऊ हजार हे अपुरे पडतात. कर्मचाऱ्यांच्या कुटुंबांच्या आर्थिकदृष्ट्या जबाबदाऱ्या असे अनेक अडचणी निर्माण होतात. तरी कर्मचाऱ्यांच्या अडचणी जाणून मानधन वाढ करून द्यावे, अन्यथा सर्व कर्मचारी रस्त्यावर उतरू याची दक्षता घ्यावी. यासाठी आज आदिवासी विकास विभाग आयुक्त महाराष्ट्र राज्य व अपर आयुक्त महाराष्ट्र राज्य यांना निवेदन देण्यात आले. निवेदन देताना अखिल भारतीय विद्यार्थी महासंघ प्रदेशाध्यक्ष तसेच सत्यशोधक बहुजन आघाडी नाशिक जिल्हा अध्यक्ष सोनुभाऊ गायकवाड आदी कर्मचारी उपस्थित होते. N D B twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी सोनीराम गायकवाड, नाशिक, कळवण.